हा पाय सरळ होत नव्हता. नमस्कार सर.
नमस्कार. मी पंढरपूरहून आलो आहे.
पंढरपूर.
भूषण शहा.
अच्छा, काय त्रास होता आपल्याला?
पाठीच्या मणक्याचा त्रास होता आणि कमरेपासून खालच्या साईडला उजव्या बाजूला दुखत होतं. त्याची ट्रीटमेंट येताना म्हणजे झोपतासुद्धा येत नव्हतं. आता ट्रीटमेंट घेतल्यानंतर पूर्ण व्यवस्थित चालता यायला लागलेलं आहे. गुडघा पण दुखत होता, गुडघ्याची पण ट्रीटमेंट घेतली, गुडघ्याचा पण दुखावा थांबलेला आहे.
गुडघ्याचा पण दुखावा होता.
गुडघ्याचा पण दुखावा थांबलेला आहे.
किती टक्के आराम वाटतो गुडघ्याला, कमरेला?
गुडघ्याला 70% आराम वाटतोय. पाठीला मात्र 90% पूर्ण आराम वाटतोय पाठीला.
90, 95%.
अगदी 90-95%, 90-95% म्हणलं तर चालेल, पूर्ण अगदी.
ताईंना काय त्रास होता?
ताईंनाच त्रास जास्त होता तो.
सायटिकाचाच त्रास.
सायटिकाचा त्रास होता.
तुम्हाला आता काय वाटतंय?
अगदी रिलीफ वाटतंय, खूप छान.
किती टक्के आराम वाटतंय तुम्हाला?
95% रिलीफ वाटतंय.
95. डॉक्टरांना दाखवलं होतं का याच्या आधी?
डॉक्टरांना दाखवलं होतं. डॉक्टरांनी गादीमध्ये अंतर आहे, हे करा, ऑपरेशन करावं लागेल सांगितलं होतं. आपली काय तयारी नव्हती ऑपरेशनची, म्हणून मी इकडं आलो.
आमच्या हॉस्पिटलबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
औषधं काहीच नाहीत लागली, फक्त आहे ती ट्रीटमेंट त्यामध्ये बस.
खूप छान.
धन्यवाद.
Thank you.